श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, स्वामी पुण्यतिथीनिमित्त अखंड नामजप यज्ञ सप्ताह सुरू आहे. यामध्ये आपल्याला सर्व सेवांमध्ये सहभाग घेऊन आपल्याला याचा लाभ घ्यायचा आहे. त्याचबरोबर आता बघा, स्वामी पुण्यतिथी सहा तारखेला आहे. सोमवारी सहा तारखेला स्वामी पुण्यतिथी आहे. तर या दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे, स्वामी पुण्यतिथी आपल्याला कशी साजरी करायची आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आपलं घर स्वच्छ करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या उंबरठ्यावरती आपल्याला हळदी आणि गोमूत्र लेपन आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती करायचं आहे. हळदीचं लेपन आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती करायचं आहे. त्याचबरोबर आपला मुख्य दरवाजा सुद्धा आपल्याला स्वच्छ करून छान रांगोळी काढायची आहे. त्यानंतर तुळशीची पूजा करायची आहे. आपले देवघर स्वच्छ करून पूजा वगैरे करून घ्यायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक सुद्धा करायचा आहे. ज्यांच्याकडे महाराजांची मूर्ती असेल त्यांनी महाराजांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. नसेल तर तुम्ही फोटोवर सुद्धा अभिषेक करू शकतात किंवा मग ज्या मी सेवा सांगणार आहे ते तुम्ही पठण सुद्धा करू शकतात. तर बघा, आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर ते अभिषेक करताना कोणते स्तोत्र बोलायचे आहे तर ते बघा, पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त तसेच पवमान सूक्त म्हणून तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर महाराजांची मूर्तीला आपल्याला स्वच्छ पुसून अष्टगंध, फुलं, वस्त्र, हिना अत्तर, धूप दीप ओवाळून खडी साखरेचा नैवेद्य दाखवून पंचोपचार आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आता ज्यांच्याकडे मूर्ती नसेल त्यांनी ही सेवा फोटो समोर बसून करायची आहे. फोटोला हिना अत्तर लावायचं आहे. फुलं, धूप दीप ओवाळून त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे. त्यानंतर आता गुरुचरित्र पारायण ज्यांनी लावले असेल त्यांना तर नैवेद्य दाखवायचा आहे, पण ज्यांनी कोणी गुरुचरित्र पारायण लावले नाही त्यांनी सुद्धा या दिवशी नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्यामध्ये तुम्हाला पुरणपोळी, खीर तसेच शिरा, बेसनाचे लाडू, श्रीखंड, पोळी भाजी, वरण भात, भजी ह्या सर्व पदार्थांमधनं जे शक्य होईल ते तुम्हाला करायचं आहे. फक्त एक गोड पदार्थ नक्कीच तुम्हाला आवर्जून या दिवशी करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला नैवेद्य बनवून महाराजांना दाखवायचं आहे. नैवेद्य दाखवताना खाली चौकोन मंडळ करून त्यावर ताट ठेवायचं आहे आणि पाण्याचा तांब्या सुद्धा तुम्हाला एका बाजूला ठेवायचा आहे. त्यामध्ये प्रत्येक पदार्थावर ते तुम्हाला तुळशीचं पान सुद्धा ठेवायचं आहे. तुळशीचं पान ठेवायला मात्र विसरू नका. यानंतर एक तुळशीचं पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते पाण्यात बुडवून तीन वेळा ताटाभोवती फिरून स्वामींच्या चरणी डेट स्वामींकडे येईल तुळशीच्या पानाचं अशा प्रकारे तुम्हाला स्वामींच्या चरणी अर्पण करायचं आहे. नंतर एक वेळा परत तुळशीचे एक पान घ्यायचं आहे, तीन वेळा तुम्हाला फिरवायचं आहे आणि तसेच स्वामींच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता हे करताना फिरवताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे की ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. आपल्याला फिरवताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर नंतर ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतात्वाय स्वाहा असं म्हणत हे आपल्याला तुळशीचं पान जे आहे ते स्वामींच्या चरणी अर्पण करायचं असतं. तर असं तुम्हाला दोन वेळा करायचं आहे. एक तुळशीचं पान घेऊन ताटाभोवती तीन वेळा फिरवताना मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतात्वाय स्वाहा असं म्हणत तुम्हाला स्वामींच्या चरणी ते तुळशीचं पान जे आहे ते अर्पण करायचं आहे. परत एक वेळा तसंच करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला नैवेद्य जो आहे तो दाखवायचा आहे. आता यानंतर आपल्याला सेवा काय करायची आहे तर ते मी तुम्हाला सांगते. तर बघा, गुरुचरित्र पारायण ज्यांनी लावले असेल त्यांनी दुपार म्हणजे साडेबाराच्या आतमध्ये नैवेद्य आणि ग्रंथ वाचन करून घ्यायचं आहे आणि उचलून सुद्धा घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यांनी ही नंतर दिवसभरामध्ये कधीही ही सर्व सेवा करायची आहे. यामध्ये तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचा पूर्ण पाठ करायचा आहे, म्हणजे एक ते एकवीस अध्याय तुम्हाला पूर्ण पठण करायचे आहे. त्याचबरोबर अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा नामजप करायचा आहे आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर स्वामीचरित्र अवतरणिका, गुरुचरित्र अवतरणिका सुद्धा तुम्हाला वाचायची आहे. जर अकरा माळी जमत नसेल तर एक तरी माळ तुम्हाला आवर्जून करायची आहे, पण शक्यतो या दिवशी अकरा माळी करण्याचा प्रयत्न करा, कारण हा दिवस खूप अति महत्त्वाचा आहे. आता नवीन जे सेवेकरी असतील किंवा ज्यांना सेवा करायची आहे पण त्यांच्याकडे ग्रंथ नाही, स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ नाही किंवा माळ नाही, तर अशांनी सुद्धा या दिवशी सेवा करायची आहे. ते कशा प्रकारे, तर तुम्हाला एक उदबत्ती लावून ती संपेपर्यंत आपल्याला स्वामींच्या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही देवांसमोर बसा, एक उदबत्ती लावा आणि ते उदबत्ती संपेपर्यंत तुम्हाला स्वामी महाराजांचा मंत्राचा जप करायचा आहे. दिवसभर स्वामींचं नामस्मरण करा. आता जरी तुम्हाला संकल्पयुक्त सेवा काही इच्छापूर्तीसाठी करायची असेल तर ते सुद्धा तुम्ही स्वामी स्वामी पुण्यतिथीच्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकता. त्या दिवसापासून तुम्ही नवीन सेवेला सुरुवात सुद्धा करू शकता. जे नवीन सेवेकरी आहे त्यांनी नित्य सेवा करण्याचा संकल्प सुद्धा या दिवसापासून तुम्ही घेऊ शकता. नित्य सेवा सुरू केल्यापासून अनेकांच्या आयुष्यात अशक्य असलेल्या गोष्टीही शक्य झाल्या आहेत. तर अशा प्रकारे जे कोणी नवीन सेवेकरी असतील त्यांनी देखील या दिवसापासून सेवेला सुरुवात करायची आहे, कारण हा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. स्वामींचे सेवेला सुरुवात करायला अतिशय महत्त्वाचा दिवस म्हणजे स्वामी पुण्यतिथी दिवस.
तर अशा प्रकारे जे कोणी नवीन सेवेकरी असतील त्यांनी आवर्जून ग्रंथ घ्या आणि या दिवसापासून तुम्हाला तीन तीन अध्याय अकरा माळी स्वामी समर्थ या मंत्राचा जप अशा प्रकारे तुम्हाला नित्य सेवेला सुरुवात करायची आहे. आता ज्यांना शक्य असेल त्यांनी ही सर्व सेवा करायची आहे आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी एकतरी सेवा यामधनं करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी जवळ केंद्र, मठ किंवा मंदिर असेल तिथे तुम्हाला जाऊन एक नारळ, खडीसाखर, फुलं असे घेऊन जायचं आहे आणि ते तुम्हाला तिथे अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर यथाशक्ती दान सुद्धा करायचे आहे. ग्रंथांचे दान सुद्धा करू शकता. स्वामीचरित्र सारामृत किंवा विष्णू सहस्रनाम, तारक मंत्र, नित्यसेवा यातून जे शक्य होईल, जितके शक्य होतील तितके तुम्हाला दान करायचे आहे. एक जरी नवीन सेवेकरी आहे आणि त्यांच्याकडे ग्रंथ नसेल तर तुम्ही त्यांना ग्रंथ घेऊन द्या, त्यामुळे ते सेवा करतील आणि त्याचा लाभ तुम्हाला सुद्धा होईल. तर अशा प्रकारे आपल्याला स्वामी पुण्यतिथी जे आहे ते साजरी करायचे आहे आणि सेवा सुद्धा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.